जिथला राज राजा व्यापारी तिथली जनता भिकारी अशी मन आहे आपल्या लक्षात असेल की आता देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी दोन हजार सतरामध्ये लोकसभेच्या से सेंट्रल हॉलमध्ये बाबासाहेब आंबेडकरांचं आर्थिक धोरण बदलून भाजप आणि आर एस एसचं आर्थिक धोरण आणलं आणि त्या आर्थिक धोरणाच्या आधारावर उत्सव साजरा केला ज्यावेळेस आपण पहिल्यांदा जेव्हा आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं होतं तेव्हा मध्यरात्री आपण सेंट्रल हॉलला पार्लमेंटच्या तिथं उत्सव साजरा केला होता तोच उत्सव नरेंद्र मोदीजींनी या देशामध्ये केलेला होता या जी एस टीनं या देशातल्या गरीब सर्वसामान्य मध्यमवर्गांना लुटून मोदीजींच्या मित्रांना या गरिबांचे सम सर्वसामान्यांचे पैसे लुटून देण्यात आले आणि आता आपण पाहतो आहे की काल अजून प्रधानमंत्री सजून धजून देशाच्या जनतेसमोर आलेत आणि पुन्हा ते म्हणतात की हा सुद्धा एक उत्सव आहे किती याच्यामध्ये किती वस्तूमध्ये यांनी जी एस टी कमी केला त्याची माहिती एकदा स्पष्ट सांगावी इतर इतर असा शब्द काय स्पष्टता त्याच्यामध्ये नाही पुन्हा मागच्यापेक्षा थोडं कमी आम्ही लुटू पण जनतेला लुटू अशा पद्धतीची भूमिका देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी करतात आहेत याचाच अर्थ की अजूनही आम्ही लुटू आणि आम्ही जनतेला लुटू आणि पुन्हा आम्ही आमच्या मित्रांना पैसे देऊ आणि देश आणि राज्य हे कर्जामध्ये डुबवू आणि देशाच्या लोकांना पूर्ण कर्जामध्ये डुबून हा देशच आर्थिक डबगायचा आणायचा हाच उत्सव नरेंद्र मोदीजी आणि भाजप साजरे करताना आपण पाहतो मला मी तेच म्हणतोय ना मी उल्लेख केला की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आर्थिक धोरण बदलून एमआरपी वाल धोरण बदलून जीएसटीचं धोरण यांनी आणलं ज्याचा विरोध राहुल गांधीजींनी केला की के हा गब्बर सिंग टॅक्स आहे गरिबांकडून लूटपाट जे करून मित्रोना दिली जाते हे तर स्पष्ट झालेलं आहे जी एस टी काही रद्द केली गेली नाही जी एस टी अजूनही चालू आहे आणि सर्वसामान्याला लुटलंच जाणार आहे वेगळ्या वेगळ्या वस्तूंमधून जनतेला लुटलं जाईल आणि मित्रांना पैसा चालला जाईल त्यामुळे हे जे आहे की आपलेच पाय लागायचे आपल्याच हाताने आणि आपलीच पाठ ठोपटायची ही का जी काही भूमिका आता नरेंद्र मोदीजी मांडतात आहेत भाजप मांडते आहे ते याच्यातून स्पष्ट होते सूचना दिलेल्या आहे कामगडली केलेली आहे की ग्राउंडवर राहा काम करा काम चालणार नाही म्हणून या सरकारमधले कोणीच ग्राउंडवर नाही आहे आणि त्याच्यामुळे आज महाराष्ट्रामधलं तरुण आत्महत्या करतो आहे या महाराष्ट्रातला शेतकरी आत्महत्या करतो आहे जाती जातीमध्ये या राज्यामध्ये भांडणं लावून दिली गेलेली आहेत अशा पद्धतीचं स्टेटमेंट केलं की लोकांना बरं वाटावं अशा पद्धतीचा प्रयत्न भाजपही करते शिवसेनाही करते आणि अजित जी राष्ट्रवादी करते त्यामुळे हे काही नवीन नाही आहे ते जमिनीवरच नाही हे सरकार हे फक्त राज्य लुटणारं सरकार आहे आणि त्याच्यामुळे या पदीच्या घोषणा कराव्या लागतं त्रेचाळीस महामंडळ तोट्यात आहे तोट्यातली महामंडळं बंद करण्याची वेळ आलेली आहे अवय हे सरकारच तोट्यात आहे नुसतं महामंडळ नाही विविध जातींसाठी अनेक महामंडळ उघडले गेलेत महाम हे फक्त त्या जातींना फक्त आम्ही तुमच्या नावाने महामंडळ उघडलं पैसे किती त्याच्यात काही पैसे नाही ओबीसीचं आज महाराष्ट्रामध्ये सत्यानाश करून ठेवण्याचं का काम या सरकारने केलेलं आहे आणि या पद्धतीचा वाद निर्माण करून ओबीसी मराठा वाद निर्माण करून या सगळे महामंडळ नावाचे निर्माण करून ठेवलेले आहे आणि म्हणून तर तोट्यात आहे पण हे सरकारी तोट्यात आहे या सरकारला दर महिन्याला ओवर ड्रॉफ घेऊन कर्मचाऱ्याचे पगार करावे लागते अशी परिस्थिती या महाराष्ट्राची आहे स्वतंत्र हे बघा आम्ही या निवडणुकीबद्दल सांगितलेलं आहे की ही निवडणूक स्थानिक कार्यकर्त्यांच्या विश्वासानेच ही निवडणूक लढली जाणार आहे आणि त्याच्यामुळे लोकल बॉडीज निवडणुका ह्या ज्या आहेत या त्याच्यामुळे ही काही राज्यातली युती होईल की नाही होईल त्याच्यावरची चर्चा आज नाही आहे आता हे जे सत्तेमध्ये बसलेले लोक आहेत त्यांचाही अलायन्स होणार नाही आहे त्याच्यामुळे या, या निवडणुका स्थानिक पातळीच्या कार्यकर्त्यांच्या विश्वासानेच लढल्या जाणार धनंजय मुंडे अशी वेळ आली आहे की कुठेतरी त्यांना त्यांच्या प्रदेशाध्यक्षांना असं म्हणावं लागलं की मला रिकामत ठेवणं काहीतरी जबाबदारी द्या ते त्यांच्या पक्षातला इश्यू आहे त्याच्यावर प्रतिक्रिया देणं काही शिक्षण काँग्रेसचे बरेच नेते म्हणजे विजय वैटीवर यांच्या नेतृत्वात ओबीसी मोर्चा नागपुरात निघणार आहे काँग्रेस पक्षाची भूमिका काय आहे की मराठा समाजाला जो जी आर काढलेला आहे तो जी आर मागे घ्यावा अशी पक्षाची भूमिका आहे का ती त्यांची वैयक्तिक भूमिका बघा मी तुम्हाला सांगतो की या सरकारने मराठा समाजाच्या आयाबहिणीला रस्त्यावर आणलं ओबीसीच्या ओबीसीच्या आया बहिणींना माताऱ्यांपासून तर लहाण्यापर्यंत सगळ्यांना रस्त्यावर आणलं खऱ्या अर्थ या सगळ्या मोठ्या संख्येनं असलेल्या कारण की राहुल गांधींचा जो नारा आहे की जिसकी संख्या भारी उशी की संख्या त्याच्यामध्ये सत्तेमध्ये असली पाहिजे आज आपल्याला हे भांडण करूनही या पद्धतीनं आमच्या लोकांना रस्त्यावर आणण्याचं काम जे केलं जाते आहे त्यामुळे मला असं वाटतं की समाजाला आता रस्त्यावर येण्यापेक्षा समाज हा सत्तेमध्ये कसा जाईल आणि सत्तेची चाबी आपल्यात घेऊन बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाच्या आतारावर या मागास समाजाला न्याय कसा देऊ शकू याच्यावर आता आम्ही काम केलं पाहिजे व्यक्तिगत प्रत्येकांना वेगळं वेगळं आपली भूमिका मांडण्याचे अधिकार आहेत त्याच्यामुळे मला त्याच्यावर आज प्रतिक्रिया देण्याचं काही कारण नाही पण हा समाज सत्तेमध्ये कसा सहभागी होईल याच्यावर लक्ष केंद्रित करण्याची गरज हे समाज बांधवांना पण आहे आणि तेव्हाच आपल्याला न्याय मिळू शकते अशी आमची भूमिका महाराष्ट्रामध्ये ही भांडणं लावण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून सुरू आहे त्यामुळे नवनाथ वाघमारे असतील किंवा जरांगे पाटील असतील ज्यांच्यामधला हा वाद फेटला राहिला मीडियाला पण पाहिजे त्या पद्धतीचं मटेरियल मिळतंच आणि ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात पण जनतेचे प्रश्न या सगळ्या मुद्द्यापासून दुर्लक्षित होतात आहे आणि सरकार जाणून बुजून या पद्धतीचं सुपारीबाज काम करते आहे आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये सामाजिक तेळ निर्माण झालेली आहे सहभागी होणार आहे बघा आहे नरेंद्र मोदीजींनी कॅबिनेटमध्ये डिसिजन सुद्धा देशातली जातीनी जनगणना अजून सुरू केली गेली नाही काँग्रेसमध्ये आमच्याजवळ बहुमतातलं सरकार कर्नाटकमध्ये आहे आणि म्हणून काँग्रेसनी जनगणनेचं एक फेर आमचा झालेला आहे पण प्रत्येक जातीतलं आर्थिक सामाजिक आणि शैक्षणिक ही जी काही जनगणना पाहिजे होती ती नोंद त्याच्यामध्ये आलेली नव्हती आणि म्हणून कर्नाटक काँग्रेस सरकारच्या वतीनं त्या पद्धतीनं आजपासून जातीन या जमगिनेचं काम सुरू झालेलं आहे दहा तारखेच्या ओबीसी मोर्चात तुम्ही सहभागी होणार आहात का बघा मला अजून कोण आयोजक आहे कोण आहे त्याच्यामागं हे अजून मला माहिती नाही आहे जेव्हा माहिती होईल आयोजक मला सांगतील काय मुद्दे आहेत त्यांचे त्याच्यानंतरच निर्णय त्या ठिकाणी बघितल्या मला असं वाटतं की भाजपचे नेते त्या मोर्चा त्या बैठकीमध्ये होते असं तुम्ही म्हणताय आता त्यांचीच सत्ता आहे ना तर मग मोर्चा काढायची गरज काय आता प्रश्न मगापासून तोच आहे काँग्रेसचे मला आहे का ना जे सत्तेमध्ये आहे ते मोर्चामध्ये ते मोर्चामध्ये राहणार ते मिटिंगा घेतात आहेत मी जे मुद्दा मांडतो आहे वारंवार तो मुद्दा तोच आहे की एकीकडे मराठा आंदोलन झालं आता एकीकडे ओबीसीचं आंदोलन महाराष्ट्रात व्हावं आणि जे या वर्षाला जो दुष्काळाची परिस्थिती निर्माण झालेली आहे त्याबद्दलचा आवाज हा सगळा शेतकरी समाज आहे त्यांनी आपला या पोटापाण्याच्या प्रश्नावर दुर्लक्ष करावं आणि हे आपसात भांडत राहावे ही जी काही भूमिका आता का सरकारने जी सुरू केलेली आहे त्याचंच आपल्याला हे दिसते आणि म्हणून तुमच्या प्रश्नातच तुम्ही सांगितलेलं की भाजपचेही नेते त्याच्यामध्ये समावेश झाले आहेत मग करायचं तुमचं सरकार आहे बहुमताचं आहे पाचवी बहुमत आहे केंद्रात तुमचं सरकार आहे का नाही करत ओबीसीसाठी प्रश्न का नाही ओबीसीनं आता इथं जे ओबीसी मंत्रालय जे आहे नाममात्र मात्र मंत्रालय आहे तिथं ना अधिकारी आहेत ना तिथं काही व्यवस्था आहे आणि ओबीसीच्या मुलांना ना विदेश ना ना ही शिक्षकृत्ती मिळतं ना राज्यातली मिळते ना मॅट्रिक तुम मिळते अशी परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये आहे स्थान आहे नगण्य झालेलं आहे शिक्षणातलं स्थान नगण्य झालेलं आहे ही परिस्थिती आज महाराष्ट्रात आहे आणि म्हणून भाजप ही ज्या पद्धतीनं समाजासमाजाला भांडवत आहे हे त्यांनी थांबवावं आणि राज्याच्या प्रगतीकडे आणि प्रत्येक जाती धर्माच्या प्रगतीकडे लक्ष घालाडू सारखं पहिली गोष्ट तर पहलगाम मध्ये झालेल्या घटनेच्या बद्दलचा अजूनही देश त्या घटनेपासून अजूनही सावध झालेला नाही अजूनही त्या दुःखातून बाहेर झालेला नाही आमच्या राज्यात आमच्या देशातल्या जवळपास सव्वीस सत्तावीस बहिणीचं कुंकू पुसणाऱ्या पाकिस्तानचा निषेध सर्वत्र होत असताना दिल्लीतलं सरकार आणि क्रिकेटमधले अमित शहाचे जे पुत्र आहेत त्यांच्या माध्यमातून भारत पाकिस्तानची जी मॅच खेळवली गेलेली होती त्याचाच या त्या देशाच्या लोकांनी विरोध केला होता त्या मॅच बघायला पण लोक गेले नाही पण भाजपवाले टिंगल करतात की हे लोक घरी बसून टी व्ही पाहत होते ते मॅच बघत होते अवय या पद्धतीची नौटंकी करण्यापेक्षा त्या पाकिस्तानला धडा शिकवण्याची भूमिका बी जे पी का करत नाही आणि काय हे वारंवार या पद्धतीचं पाकिस्तानचे लाड पुरवण्याचं काम भारतीय भारताच्या सरकारचं काय चाललेलं आहे याचं प्रश्नाचं उत्तर स्वतः नरेंद्र मोदींनी द्यावं एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट